भारतीय रुपया अमेरिकन Dollar च्या तुलनेत सतत घसरत आहे आणि सध्या तो ऐतिहासिक नीचांक पातळीवर पोहोचलाय. सध्या रुपयानं शहाऐंशी पॉईंट पासष्टचा स्तर गाठलाय आणि आशियातील सर्वात खराब प्रदर्शन करणारा चलन ठरलाय आणि त्यामुळेच आपल्या दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होतोय. पण असं का होतंय? काय आहेत यामागची कारणं जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसात रुपयानं नीचांक पातळी गाठली. रुपयाचं मूल्य आर्थिक घटकांवर अवलंबून असतं. त्यातील आयात निर्यात असंतुलन. भारताचा व्यापार तुटीचा आकडा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये Dollar सव्वीस पॉईंट त्र्याऐंशी अब्जावर पोहोचलाय. कच्च्या तेलासह अन्य महत्त्वाच्या वस्तूंच्या वाढत्या आयातीमुळे Dollar ची मागणी वाढते. परिणामी रुपयाचं मूल्य कमी होतं. कच्च्या तेलाचा खर्च. भारत ऐंशी टक्के कच्चे तेल आयात करतो आणि ब्रेंट क्रूडची किंमत Dollar पंच्याहत्तर पॉईंट बावीस प्रति बॅलर पर्यंत गेल्यानं आयातीचा खर्च वाढला. इतर वस्तूंच्या किमती. इलेक्ट्रॉनिक्स, यंत्रसामग्री आणि रसायने यांच्यासारख्या वस्तू महाग झाल्यानं Dollar च्या मागणीत वाढ होत आहे. परदेशी गुंतवणूकदारांचं निर्गमन. एफ आय आय बाहेर पडत आहे. दोन हजार चोवीस मध्ये परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय बाजारातून रुपये त्रेचाळीस हजार आठशे छप्पन्न कोटी काढून घेतले. चीनसारख्या देशांत परदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्यासाठी मोठ्या सवलती दिल्या जात आहे, पण भारतात असं नाही. शेअर बाजारातील अस्थिरता. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून एन एस ईच्या बाजार मूल्यात रुपये साठ ट्रिलियनची घसरण झाली. परिणामी गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास कमी झाला. या उलट Dollar इंडेक्स वाढत आहे. दोन हजार चोवीस मध्ये Dollar इंडेक्स पंधरा टक्के वाढलाय. त्यामुळे इतर चलनांवर दडपण वाढत आहे. व्यापार धोरण. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाच्या दुसऱ्या टर्ममध्ये चीनवर साठ टक्के टॅरिफ लावण्याचा प्रस्ताव आहे, जो भारतीय रुपयावर अप्रत्यक्षपणे परिणाम करू शकतो. जिओपॉलिटिकल तणाव. रशिया युक्रेन युद्ध आणि अमेरिका चीन तणाव यामुळे गुंतवणूकदार सेफ हेवन म्हणून Dollar ला प्राधान्य देत आहेत. आता देशांतर्गत आर्थिक आव्हानामुळेही रुपया चलनावर मोठा परिणाम होतोय. दोन हजार चोवीस मध्ये भारताचा किरकोळ महागाई दर सहा पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांवर गेलाय, जो रिझर्व्ह बँकच्या दोन ते सहा टक्केच्या लक्ष्यापेक्षा जास्त आहे. आरबीआय आणि सी एस ओ यांनी भारताचा आर्थिक विकास दर सात पॉईंट दोन टक्केवरून सहा पॉईंट चार टक्केवर खाली आणलाय. रिझर्व्ह बँक चलन स्थिर ठेवण्यासाठी डॉलर्स विकत आहे. मात्र परकीय गंगाजळी Dollar सातशे चार अब्जवरून Dollar सहाशे चौऱ्याऐंशी अब्जांवर आली आहे. रुपयाची घसरण गेल्या पाच महिन्यांत तीन पॉईंट दोन टक्के झाली आहे. आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी स्पष्ट केलं आहे की रुपयाच्या मूल्यामध्ये स्थिरता राखणं महत्वाचं आहे. तर याचा आपल्यावर काय परिणाम होईल?
महागाई वाढेल. पेट्रोल, डिझेल आणि आयात केलेल्या वस्तू महाग होतील. रुपयाची घसरण ही केवळ स्थानिक नाही तर जागतिक आर्थिक स्थितीशीही निगडीत आहे. महागाई आणि आयात खर्च वाढण्याचा धोका आहे. मात्र निर्यातदार आणि एन आर आय यांना याचा फायदाही होऊ शकतो. पुढील काही महिने सरकार आणि आर बी आय साठी हे मोठे आव्हानात्मक ठरू शकते. तसेच I T, textile आणि फार्मा क्षेत्र निर्यात वाढवू शकते. परदेशी कर्जाचा बोजा वाढेल. कंपन्यांसाठी परदेशी कर्ज फेडणे महाग जाईल. अशा प्रकारे आपल्या रुपया चलनाचा परिणाम वेगवेगळ्या प्रकारे आपल्या दैनंदिन जीवनावर होतोय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NewsUncut.